शिवजयंती सोहळा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवत कथाकार, कीर्तनकार, झी टॉकीज फेम हरिभक्त पारायण सौ रुपालीताई सवने यांचे जाहीर कीर्तन अंजी नृसिंह येथून एकोणीस फेब्रुवारी रोज बुधवारला सायंकाळी सात वाजल्यापासून Gtv news मराठीवर थेट प्रक्षेपण.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती सर्वत्र साजरी करण्यात येत आहे. यवतमाळच्या घाटंजीमध्ये शिवजयंती उत्सव सोहळ्याचे ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले. शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने घाटंजी शहरातून भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिलांचा सहभाग हा मोठ्या संख्येने होता. पारंपरिक पेहरावात रॅलीमध्ये सहभागी झालेल्या महिला ह्या रॅलीच्या केंद्रबिंदू ठरल्या. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावर फटाक्याची आतिषबाजी करून मोटरसायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये चिमुकल्यांनी केलेली छत्रपतींची वेशभूषा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. छत्रपतींचा जयघोष करीत ही रॅली शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करीत शिवतीर्थावर पोहोचली. घाटंजी शहरातील शिवाजी चौकामध्ये छत्रपतींच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश डहाके, शहराध्यक्ष राम खांडरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाजपा महिला पदाधिकारी ह्या उपस्थित होत्या. घाटंजी शहरातील शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपतींना मानाचा मुजरा करून जयंती उत्सव साजरा केला. यवतमाळच्या सावळी सदोबामध्ये हिंदी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. सावळी सदोबा येथे छत्रपतींच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सावळी सदोबा येथील मान्यवरांसोबत गावकरी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय ढवळे, श्रीकांत देशमुख, प्रतिनिधी, Gtv news marathi.